नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस याच्या सिरियलमध्ये कमळी या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की अनिका आणि कमळीची टीम दोन्हीकडूनही येत असते. अनिकाची टीम अगोदर आलेली असते तर सगळेजण तिला चेअरअप करतात. जशी कमळीची टीम येते तशी अनिका जास्त चिडते आणि ओव्हर ॲक्टिंग दाखवते. तर ओव्हर ॲक्टिंग तिची बघून की नाही कमळीसुद्धा जास्त चेअरअप करत असते. आणि दुसरीकडे अनिकाने तिच्या आत्याला फोन लावलेला असतो आणि म्हणते तिला, तू हे सांग की त्या गावछापच्या आईचं तू काय करतेस? तर त्यावर आत्याबाई म्हणते, तू फक्त तुझ्या खेळावर फोकस कर आणि त्या कमळीच्या आईचं काय करायचं ते मी बघून घेईन, असं आत्याबाई म्हणत असते. आणि अनिकाला हे ऐकून फारच आनंद झालेला असतो. आणि आत्याबाई म्हणते, तुला तर माहितीच आहे कामिनीचा डाव म्हणजे. त्यावर सगळ्याजणी हसायला लागतात. म्हणजे ह्यांचा काहीतर नवीन प्लॅन शिजलेला असतो यावरून आपल्याला समजतं. तर त्या तिघीही खुश होतात. आणि इकडे कमळीने पहिली रेड टाकलेली असते आणि अनिका आणि तिच्या आईला असं वाटत असतं की ही जी टीम जिंकू नये, हारलीच पाहिजे. तर कमळी ही मॅच जिंकते की हारते हे आपण पाहायचं आहे. आणि अनिका आणि तिच्या आत्याबाईचा आणि तिच्या आईचा काय प्लॅन आहे तो पुढील भागात आपल्याला बघायचा आहे. तर असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.